कुंभ राशी अठरा जानेवारी अमावस्येच्या अगोदर तुमच्या जवळचे हे तीन नातेवाईक तुम्हाला संपवण्याची तयारी करत आहेत. श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश अत्यंत गंभीर आणि डोळे उघडणारा आहे. येणाऱ्या अमावस्येपूर्वी तुमच्या नात्यांमध्ये लपलेला एक असा व्यक्ती सक्रिय झाला आहे जो वरून गोड बोलतो पण आतून तुमचे नुकसान करण्याची तयारी करत आहे. हा शत्रू आहे का नाही, तर तुमच्या खूप जवळचा हा शत्रू आहे आणि म्हणूनच तो अधिकच धोकादायक आहे. ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगते की अमावस्यापूर्व काळात कुंभ राशीवर शनी आणि राहूचा प्रभाव वाढतो. त्यामुळे विश्वासघात, गैरसमज आणि नात्यांमध्ये तुम्हाला कणभर तरी शंका येत असेल तर संवाद बदललेला वाटत असेल किंवा मन अस्वस्थ राहत असेल तर तो योगायोग नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तो कोण असू शकतो व्यक्ती, त्याची लक्षणे नेमकी काय आहेत आणि अमावस्येपूर्वी स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय अनेक कुंभ राशींचं मोठं नुकसान टाळू शकतो. कुंभ राशींच्या जातकांनो, आजचा हा संदेश साधा नाही तर अतिशय गोड आणि सूचक आहे. येणारी अमावस्या केवळ चंद्राचा काळ घेऊन येत नाही, तर नात्यांमधील लपलेलं सत्य उघड करण्याची शक्ती देखील सोबत घेऊन येते. कुंभ राशीवर शनीचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही स्वभावाने सरळ, विश्वासू आणि मनाने स्वच्छ असतात. पण आज तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेणारे लोक तुमच्या आजूबाजूला असण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. अमावस्येच्या आधीचा हा काळ तुमच्यासाठी चेतावणीचा आहे. विशेषतः नात्यांच्या बाबतीत डोळे उघडे ठेवण्याची गरज आहे, कारण जो व्यक्ती तुमच्या खूप जवळ आहे तोच अंतर्मनात तुमच्या विरुद्ध योजना आखत बसू शकतो. ज्योतिषशास्त्र सांगते की अमावस्यापूर्व काळात राहतो शनी यांची ऊर्जा अधिक सक्रिय होते आणि ही ऊर्जा ब्रह्म भ्रम, गैरसमज, नात्यांमध्ये दुरावा निर्माण करते. कुंभ राशींच्या लोकांच्या आयुष्यात या काळात विश्वासघाताचे प्रबळ बळ आहेत. विशेष म्हणजे हा शत्रू उघडणे किंवा हा शत्रू समोर येत नाही, तर तो तुमच्या विश्वासाच्या आड लपलेला असतो. कधी मित्रांच्या रूपात, कधी नातेवाईकांच्या रूपात, तर कधी अगदी जवळच्या व्यक्तीच्या रूपात, कधी मैत्रिणीच्या रूपात, मित्राच्या रूपात. त्यामुळे या काळात भावनांच्या घरात निर्णय घेणे टाळणे अत्यंत आवश्यक आहे. शांत राहून प्रत्येक गोष्ट निरीक्षण करण्याचा हा काळ आहे हे लक्षात ठेवा. कुंभ राशींच्या लोकांनी अलीकडे जाणवले असेल की काही नाती अचानक बदललेली वाटत आहेत. संवादात गोडवा कमी होणे, समोरची व्यक्ती तुमच्या यशाने अस्वस्थ वाटणे किंवा तुमच्या गोष्टी बाहेर गोष्टी बाहेर जाणे हे सर्व संकेत दुर्लक्षित करू नका. ज्योतिषशास्त्रात याला गुप्त शत्रू योग असे म्हटले जाते. हा योग अमावस्येच्या आधी अधिक प्रभावी होतो.
त्यामुळे कोणावरही आंधळा विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या तंत्रज्ञानावर विश्वास ठेवणे अधिक योग्य ठरेल. तुमचे मन तुम्हाला जे संकेत देत आहे त्याकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशींचा स्वभाव हा समाजसेवी आणि मदतीचा असतो. तुम्ही नेहमी इतरांचे भले पाहता, पण लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी समोरची व्यक्तीही तितकीच प्रामाणिक असेलच असे नाही. अमावस्यापूर्व काळात काही लोक तुमच्या भावनांचा वापर करून वापर करू शकतात. आर्थिक बाबतीत विशेष सावध राहणे गरजेचे आहे. तुम्हाला आधार देणे, महत्त्वाची कागदपत्रे शेअर करणे किंवा गोपनीय माहिती सांगणे या गोष्टी टाळा. हा काळ स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा आहे, इतरांना खुश ठेवण्याचा नाही. अध्यात्म सांगते की अमावस्या म्हणजे आत्मपरीक्षणाचा काळ. बाहेरचा अंधार हा आपल्या प्रकाशाची जाणीव करून देतो. कुंभ राशींच्या लोकांनी या काळात स्वतःच्या ऊर्जेचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. नकारात्मक लोकांपासून दूर अंतर ठेवा. सतत कोणताही प्रकार किंवा तक्रार करणारे, तुमच्या कृती निर्माण करणारे किंवा तुमचे मन खचवणारे लोक यांच्यापासून सावध राहा, कारण हेच माणसं नकळत तुमची मानसिक शक्ती कमी करत असतात. शत्रू नेहमी तलवार घेऊन येत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, लक्षात ठेवा आणि सबस्क्राईब करा. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा काळ आत्मसंरक्षणाचा आहे. रोज काही वेळेस स्वतःसाठी ठेवा, मन शांत ठेवा. नकारात्मक विचारांपासून नेहमी दूर राहा, कारण नकारात्मक ऊर्जा हीच शत्रूंची पहिली पायरी असते. जेव्हा तुमचं मन कमकुवत होतं तेव्हा बाहेरच्या आघात जास्त लागतात. त्यामुळे मनोबल मजबूत ठेवा. तुम्ही जितके स्थिर राहाल तितके समोरची व्यक्ती अस्वस्थ होईल. कुंभ राशींच्या लोकांनी या काळात शब्दांची निवड अत्यंत जपून करावी, कारण तुमचे शब्द वापरून तुमच्याकडे तेच शब्द वापरले जाऊ शकतील. कोणाशीही वाद घालण्यात आला तर शांतता राखणे हीच खरी बुद्धिमत्ता आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक लढाई ही लढाईच असते असं काही नाही. काही वेळा दुर्लक्ष करणे हाच सर्वात मोठा विजय असतो. अमावस्या ही नवीन सुरुवात, तो आधीचा शेवट असतो. त्यामुळे काही नाती, काही भ्रम आणि काही गैरसमज संपण्याच्या मार्गावर असतात. जर एखादी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत असेल तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर जाण्याची ही नैसर्गिक प्रक्रिया असू शकते. जबरदस्तीने नाते धरून ठेवण्यापेक्षा परिस्थितीला समजून घेणं जास्त योग्य ठरेल. ज्योतिषशास्त्र सांगते की अमावस्यानंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी परिस्थिती हळूहळू स्पष्ट होऊ लागते. आज जाऊ जेव्हा तुमचा हा शत्रू लपलेला आहे तो स्वतःच्या कृतीमुळे उघड पडतो. त्यामुळे संयम ठेवा, घाईघाईने निर्णय घेऊ नका. वेळ हीच सर्वात मोठा उत्तर देतो. हा काळ तुम्हाला अधिक मजबूत बनण्यासाठी आलेला आहे. प्रत्येक अडचण हे तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच येते. नात्यांमधील खोटेपणा ओळखायला शिकल्यावरच खरी माणसं समोर येतात.
त्यामुळे या कार्याकडे शिक्षा म्हणून टाकू नका, तर संरक्षण म्हणून पहा. यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा काळ आत्मविश्वास वाढवण्याचा आहे. स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवा. जे तुमचं भलं पाहत नाहीत त्यांच्यापासून अंतर ठेवण्यात काहीच चुकीचं नाही. स्वतःची सीमा हे स्वार्थ तर आत्मसन्मान आहे. अमावस्यापूर्व काळात शांतता, संयम आणि जागरूकता या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जितके जागृत राहाल तितकं नुकसान टळेल. नशीब नेहमी सावध माणसाच्या बाजूने असतो, कारण ही अमावस्या तुमच्यासाठी इशारा आहे, तर भीती नाही. योग्य वेळी सावध झाला तर कोणताही शत्रू तुम्हाला त्रास करू शकत नाही. सत्य, संयम आणि आत्मविश्वास हेच खरे तुमचे संरक्षण आहे. पुढील काळात तुमच्यासाठी सकारात्मक बदल नक्कीच येणार आहेत. कुंभ राशींच्या जातकांनो, लक्षात ठेवा, अमावस्या ही भीती निर्माण करण्यासाठी नसून सावध करण्यासाठी असते. ज्यावेळी सत्य लपलेलं असते त्यावेळी ईश्वर संकेत देतो आणि आजचा हा संदेश तसाच एक संकेत आहे. जर तुम्ही शांत राहिलात, संयम ठेवलात आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमचं काहीही बिघडू शकत नाही. तुमच्या आयुष्यातील खोट्या लोकांपासून दूर जाण्याची हीच योग्य वेळ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक सकारात्मक ऊर्जा वाढवतो. कुंभ राशींचा हा संदेश तुमच्या ओळखीच्या मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.